नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी कामाची बातमी, जुन्या पेन्शन योजनेबाबत सरकारने घेतला हा महत्त्वाचा निर्णय, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही कामाची अपडेट काय आहे व जुन्या पेन्शन योजनेबाबत सरकारने घेतलेला हा महत्त्वाचा निर्णय कोणता आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Old Pension Scheme, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी कामाची बातमी, जुन्या पेन्शन योजनेबाबत सरकारने घेतला हा महत्त्वाचा निर्णय. बघा, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा म्हणजे Old Pension Scheme देणारी बातमी आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी सरकारकडे जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी केली होती. आता याच सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी 1 मार्च 2024 पासून सुधारित पेन्शन योजना लागू होणार आहे. याबाबतची माहिती राज्याच्या सचिवांना देण्यात आली आहे. याबाबत सोमवारी बैठक झाली आणि या बैठकीमध्ये जुन्या पेन्शन योजनेशी निगडीत सर्व विभागाचे सचिव उपस्थित होते. या बैठकीनंतर जुन्या पेन्शन योजनेबाबतचा जो निर्णय आहे तो निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. बघा, 1 मार्च 2024 पासून या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही सुधारित पेन्शन योजना या ठिकाणी लागू होणार असल्याची माहिती या ठिकाणी राज्याच्या सचिवांना देण्यात आलेला आहे. आणि याबाबत देखील सोमवारी बैठक झालेला आहे. आणि या बैठकीमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे या जुन्या पेन्शन योजनेशी निगडीत सर्व विभागाचे जे सचिव होते ते या ठिकाणी उपस्थित होते. बघा पुढे राज्य सरकारच्या बैठकीमध्ये कोणते निर्णय घेण्यात आले, पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो आणि हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे. बघा, या राज्य सरकारच्या बैठकीमध्ये कोणते निर्णय घेण्यात आले. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना या सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेचा लाभ 1 मार्च 2024 पासून मिळणार आहे असे देखील आदेश निघाले आहेत. त्याचप्रमाणे केंद्राप्रमाणे 4% महागाई भत्ता देखील वाढ होण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तसेच सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्याबाबतचा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. निवृत्ती वेतनाच्या अंशराशीकृत भागाची देय रक्कम 20 वर्षांनी पुनर्स्थापित करण्यात येईल असे देखील या ठिकाणी सांगण्यात आले आहे. बघा, बालसंगोपन रजा वाढवून देणार, सेवानिवृत्ती उपदान 25 लाख करण्याचा प्रस्ताव. राज्य सरकारच्या झालेल्या या बैठकीमध्ये सेवानिवृत्त उपदान 14 लाख ऐवजी 25 लाख रुपये निश्चित करण्याबाबतचा प्रस्ताव तयार करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे आरोग्य विभागातील Old Pension Scheme रिक्त पदे देखील भरण्यात येणार आहेत. तसेच कामासाठी आगाऊ वेतन वाढ देण्याबाबतचा निर्णय देखील या ठिकाणी घेण्यात आला आहे.
तसेच सरकारी महिला कर्मचाऱ्यांना आता बालसंगोपनाची रजा वाढवून देण्याबाबतचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने Old Pension Scheme म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट, जुन्या पेन्शन योजनेबाबत सरकारने घेतलेला हा महत्त्वाचा निर्णय काय आहे ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.